नमस्कार मित्रांनो, रोहित क्रिएशनमध्ये आपले स्वागत आहे. तरी मी आज आपल्यासाठी एक नवीन ॲप घेऊन आलेलो आहे. त्याचे नाव आहे Super Money App. आपल्याला हे ॲप्लिकेशन प्लेस्टोरवर अवेलेबल होऊन जाईल. आपल्याला प्लेस्टोरवर जाऊन सुपर मनी म्हणून इथे सर्च करायचं आहे. सुपर मनी, हे बघा, सुपर मनी हा असा लोगो आहे त्या ॲप्लिकेशनचा. Super Money App आपण डाउनलोड करून घ्यायचं आहे. मी माझ्याकडे डाउनलोड केलेलं आहे, ते ओपन करून घ्यायचं आहे. सुपर मनी ॲपबद्दल सांगायचं म्हटलं तर सुपर मनी ॲप हे UPI app आहे. त्यातनं क्रेडिट कार्ड वगैरेने पण आपण पेमेंट करू शकतो ॲड करून, आणि तिथून सुपर मनी ॲपने आपण जे काही पेमेंट करतो त्याच्यावर आपल्याला कॅशबॅक मिळत असतो. काही पर्सेंटेजमध्ये कॅशबॅक मिळत असतो. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, माझं जवळजवळ 356 रुपये आतापर्यंत विड्रॉल केलेले आहे मी त्यातनं. आपण जे काही UPI payment वगैरे करतो, मर्चंट पेमेंट्स, त्याच्यावर स्कॅन केल्यानंतर त्यानंतर आपल्याला रिवॉर्ड मिळत असतं. हे बघा, हे बघा, प्रत्येक याच्यावर आपण पेमेंटवर आपल्याला कॅशबॅक मिळत असतो. तरी हे ॲप खूप छान ॲप्लिकेशन आहे मित्रांनो, आपण इन्स्टॉल करून घ्या. याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. आणि आपल्याला जर कधी दुसऱ्या कोणत्या ॲपबद्दल माहिती हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.